नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये वापरल्या जाणाऱ्या DCP या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या DCP पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, त्यासोबतच या पावडरचा आपण डोस किती द्यायला पाहिजे व आपण या पावडरचा वापर केल्यावर आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले नुकसान होऊ शकते, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की DCP म्हणजे काय. तर मित्रांनो, DCP म्हणजे डाय कॅल्शियम फॉस्फेट. मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरस असे दोन मिनरल्स या पावडरमध्ये आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला कॅल्शियम जे आहे ते साधारणतः 22 ते 24% पर्यंत असते, तसेच फॉस्फरस जे आहे ते 16 ते 18% आपल्याला असते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या पावडर DCPचा वापर ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरस दिलेले आहे, त्यामुळे या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या हाडांचा विकास, त्यांच्या हाडांना बळकटी देण्याचे काम या पावडरच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंची हाडे मजबूत करण्यासाठी या पावडरचा खूप चांगला फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी देखील खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्या पशूंना दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरस या घटकांची खूप जास्त गरज असते. तर त्या ठिकाणी आपण जर या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर आपल्या पशूंना दुधाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, पावडर DCPच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला कॅल्शियम किंवा फॉस्फरसच्या कमतरतेमुळे त्यांची प्रजनन क्षमता ही कमी झालेली असते. तर त्या ठिकाणी आपण जर या पावडर DCPचा वापर केला तर मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी, आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी या पावडरमुळे खूप चांगले फायदे पाहायला मिळतात.
तसेच मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना डिलेव्हरीच्या वेळी त्यांची डिलेव्हरी सुलभ होण्याकरता देखील खूप चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, या पावडर DCPच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी त्वचा आहे ती तजेलदार ठेवण्यासाठी, त्वचेवरती चमक वाढवण्यासाठी देखील या पावडर DCPमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दात आहेत तर त्यांना मजबूत करण्यासाठी देखील या पावडर DCPचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, या पावडर DCPच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे रक्त वाढवण्यासाठी देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होताना हे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या दूध देणारे जे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये दुधाची फॅट SNF वाढण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी या पावडर DCPमुळे चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपण या पावडरचा वापर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये जर केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला खूप सारे फायदे या पावडर DCPचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, पावडर DCPचा वापर आपण आपले जे दूध देणारे पशु आहेत तर त्यांच्यामध्येच करा. शक्यतो आपले जे आटवलेले पशु आहेत तर त्यांच्यामध्ये या पावडरचा वापर त्या ठिकाणी आपण टाळलाच पाहिजे. मित्रांनो, आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपल्याला आपण दररोज त्यांचे दूध काढल्यामुळे पशूंच्या शरीरामधील कॅल्शियम फॉस्फरस जे आहे त्यांची कमतरता आपल्या पशूंना येत असते. तसेच आपण जर आपल्या पशूंना मिनरल मिक्सचरचा वापरही करत असाल, परंतु काही ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी डिफिशियन्सी आहे ती या दररोज काढलेल्या दुधामुळे खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेली असते. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्येच या पावडर DCPचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला चांगले फायदे या पावडरचे आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये पावडर DCPचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या समस्या या निर्माण होऊ शकतात. तर मित्रांनो, आपण जर या पावडरचा जो डोस आहे तो खूप जास्त प्रमाणात दिला असेल किंवा देत असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंच्या मूत्रपिंडावरती ताण येऊ शकतो. आपल्या पशूंमध्ये किडनी स्टोन सारखा आजार त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, या पावडरच्या जर क्वालिटी जी आहे ती जर व्यवस्थित नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना त्वचेविषयी समस्या निर्माण होऊ शकतात, त्यांच्या यकृतांविषयी समस्या निर्माण होऊ शकतात, त्यांना हाडांविषयी समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये यामध्ये आपले काही ठराविक पशु असे असतील की ज्यांना या पावडरच्या वापरामुळे ॲलर्जीची जी शक्यता आहे तर ती त्या ठिकाणी दिसू शकते.
त्यामुळे मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कसा करायचा किंवा या पावडरचा आपण डोस किती द्यायचा, आता आपण त्याविषयी माहिती घेऊया. मित्रांनो, पावडर DCPचा वापर करताना आपण आपल्या पशूंना सुरुवातीला 25 ते 50 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करावा. त्यानंतर मग मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दूध देण्याचे प्रमाण आहे तर त्यानुसार आपण या पावडरचा वापर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये वाढवू शकतो. मित्रांनो, या पावडरचा जो डोस आहे तो आपण सुरुवातीला कमीच द्या, कारण मित्रांनो काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना ही जी पावडर आहे यामुळे पचन संस्थेची संबंधित समस्या येऊ शकतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲलर्जीच्या समस्या येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण सुरुवातीला या पावडरचा जो डोस आहे तो 25 किंवा 50 ग्रॅम पर डे याप्रमाणेच या पावडरचा डोस आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये करू शकतो. नंतर हळूहळू आपण या पावडरचा डोस आपल्या पशूंमध्ये वाढवू शकतो. मित्रांनो, या पावडरचा वापर करताना आपण फक्त आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्येच या पावडरचा उपयोग करा, आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडरच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, पावडर DCPचा आणखी एक फायदा म्हणजे या पावडरची जी कॉस्ट आहे ती अतिशय कमी आहे. साधारणतः 60-70 रुपये किलोच्या आसपास आपल्याला ही पावडर मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. मित्रांनो, या पावडरचा वापर करताना आपण आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये मिनरल मिक्सचर सोबत देखील आपण या DCP पावडरचा वापर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे आपल्या पशूंना आवश्यक अशा कॅल्शियम फॉस्फरसची जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी या पावडर DCPच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना फायदे देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये वापरली जाणारी पावडर DCP याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या पावडरचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले विपरीत परिणाम होऊ शकतात, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.